Hi friends, welcome back to Trendy Fashionista. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सावळ्या कलरवर उठून दिसणारे सुंदर असे कलर्स पाहणार आहोत. सावळ्या स्किन टोनसाठी असे काही कलर आहेत जे घातल्यावर अंगावर अगदी उठावदार दिसतात आणि चेहऱ्यावरही ग्लो दिसतो. बऱ्याच मुलींना, स्त्रियांना हा प्रश्न पडतो की माझा रंग सावळा आहे तर मी कुठल्या रंगाची साडी घालावी? पाहुणे बघायला येतात, बघायचा कार्यक्रम असतो तर तिथे या रंगाच्या साडी तुम्ही नक्की नेसून बघा, तुम्हाला नक्की रिझल्ट दिसेल. पहिला कलर आहे तो म्हणजे पिवळा कलर. हळदीसारखा पिवळा रंग सावळ्या स्किन टोनवर छान उठून दिसतो. ज्याप्रमाणे हळद चेहऱ्याला लावली की चेहरा ग्लो करतो, तसंच पिवळ्या रंगामुळे तुमचा चेहरा उठावदार दिसण्यास मदत होते, कारण पिवळ्या रंगाचा इफेक्ट तुमच्या चेहऱ्यावर पडतो आणि त्यामुळे तुमचा चेहरा अधिकच खुलून दिसतो. दुसरा कलर आहे तो म्हणजे पीच कलर. पीच कलर हा सर्व स्किन टोनवर खुलून दिसणारा कलर आहे. जर तुम्ही सावळ्या रंगाचे असेल तर पीच हा फ्रेश कलर असल्यामुळे तो छान उठून दिसण्यास मदत होतो आणि या कलरचे ड्रेस, साडी तुम्ही खरेदी करू शकता. हा कलर अतिशय सुंदर आहे. तिसरा कलर आहे तो म्हणजे लाल कलर. डार्क लाल नाही तर गुलाबी रंगाकडे जाणारा लालसर रंग सावळ्या रंगावर खूप जास्त खुलून दिसतो. फिकट गुलाबी या रंगाचे चेहऱ्यावर चांगले रिफ्लेक्शन येत असल्याने हा रंग तुमच्यावर अतिशय जास्तच उठून दिसतो. चौथा कलर आहे तो म्हणजे गाजरी कलर. गाजरी कलरकडे जाणारा केशरी रंग सावळ्या रंगावर खूपच छान दिसतो. अशा प्रकारची साडी तुमच्याकडे असायला हवी. हा कलर सॉफ्ट असल्यामुळे सावळ्या स्किन टोनवर हा कलर जास्तच उठून दिसतो. या साड्या युनिक आणि क्लासी लुक देण्यास नक्कीच मदत करतात. 5 नंबरचा कलर आहे तो म्हणजे फिकट निळा आणि जांभळा कलर. कुठलेही फंक्शन्स असो किंवा कोणताही कार्यक्रम, तेच हे रंग अतिशय जास्त अंगावर खुलून दिसतात. कांजीवरम साडी, बनारसी साडी, कुबेरा सिल्क, पैठणी साडीमध्ये हे कलर अतिशय जास्त उठून दिसतात. स्पेशली त्यामध्ये जर गोल्डन शेड असेल तर अतिशय जास्त सुंदर दिसतात. त्यामुळे सावळ्या कलरच्या स्त्रियांनी कार्यक्रमांमध्ये, फंक्शन्समध्ये तसेच धार्मिक कार्यक्रमांमध्ये नेसण्यासाठी अशा प्रकारच्या काठपदर साड्यांमध्ये इन्व्हेस्ट करू शकता. सहावा कलर आहे तो म्हणजे सिल्वर कलर. हा कलर अंगावर अतिशय उठावदार आणि सुंदर दिसतो. या रंगामुळे चेहऱ्यावर एक वेगळीच चमक येते. पार्टीवेअरसाठी हा कलर तुम्ही निवडू शकता. प्रत्येकीकडे हा कलर असायलाच हवा, इतका सुंदर हा कलर आहे. गोल्डन कलर, हा कलर अतिशय सुंदर आहे. चेहऱ्याला ग्लो देणारा रंग म्हणजे गोल्डन कलर. जसं सोनं अंगावर घातले की चमकते, तसेच गोल्डन रंगाचा ग्लो अंगावर जास्त उठून दिसतो. चेहरा अतिशय शाईन करतो. या गोल्डन रंगाच्या कांजीवरम साड्या, टिश्यू सिल्क साड्या अतिशय सुंदर दिसतात. या साड्या तुम्ही खरेदी करू शकता रॉयल आणि क्लासी लुकसाठी. तर मैत्रिणी, हे काही खास कलर आहेत जे सावळ्या स्किन टोनवर खूपच खुलून दिसतात. जर तुम्ही सावळ्या रंगाचे असाल तर असे कलर नक्की ट्राय करा, तुम्हाला रिझल्ट नक्की मिळेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.